नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
तुर्भे पोलीस ठाण्याअंतर्गत हरवलेले मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना परत देण्यात आलेत. केंद्र सरकारच्या IR पोर्टलच्या मदतीने हरवलेले मोबाईल ट्रॅक करून त्यांचा शोध घेऊन ते मूळ मालकांना देण्यात येत आहेत. तुर्भे पोलिसांनी हरवलेले एकूण 52 मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना परत केले असून या मोबाईलची किंमत साधारण 11 लाख रुपये एवढी आहे. हरवलेला मोबाईल परत मिळाल्याने नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. यावेळी मोबाईल हरवल्यास तात्काळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याचे आवाहन पोलिसांनी केलंय.
नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये माननीय CP सरांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील टेक्निकल काम करणारे सर्व पोलीस अंमलदारांना CIR portal चं ट्रेनिंग देण्यात आलं होतं, ज्याच्यामध्ये जे हरवलेले मोबाईल आहेत ते मोबाईल त्या CIR पोर्टलच्या माध्यमातून ट्रॅक केले जातात आणि त्याच उपक्रमाचा एक रिपोर्ट म्हणून तुर्भे पोलीस स्टेशन येथील सिनियर PI Abasaheb Patil, त्यांचे सायबरचे अधिकारी PSI Doke आणि त्या CIR पोर्टलवर काम करणारे रोहित राठोड यांच्या अथक प्रयत्नातून त्यांनी जवळपास 52 मोबाईल या CIR पोर्टलच्या माध्यमातून नागरिकांना परत मिळवून दिलेले आहेत, ज्याची किंमत जवळपास 11 लाख रुपये आहे. तसेच याच्या आधी देखील रोहित राठोड यांच्या प्रयत्नातून नोव्हेंबर 2024 मध्ये जवळपास 16 लाख किमतीचे 50 मोबाईल आपण नागरिकांना परत केलेले आहे.
लोकांना काय आवाहन?
लोकांना हेच आवाहन करेल की लोकांना असं वाटतं की मोबाईल कुठे हरवला तर तो परत मिळण्याची शक्यता कमी असते, पण तसं नाही. भारत सरकारने आपल्याला CIR portal त्यासाठी दिलेला आहे. त्याच्यामुळे कुठलीही शंका मनात न ठेवता आपण आपला मोबाईल हरवल्यास तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यात यावी. जोपर्यंत तो मोबाईल मिळत नाही तोपर्यंत आपण त्याचं ट्रॅकिंग CIR पोर्टलच्या माध्यमातून चालू ठेवत असतो.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.